कल्याण पूर्वेतील काटेमानवली पांडुरंग पावशे नगर परिसरात सध्या पावसामुळे गटारे चोकअप होऊन रस्त्यावर घाण पाणी ओसंडून वाहत असल्याचे चित्र दिसून येत आहे. विशेषतः ऐन पावसाळ्याच्या काळात नाल्यांमध्ये अडकलेल्या कचऱ्यांमुळे पाण्याचा निचरा न होणे हा गंभीर प्रश्न उभा राहत असून यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवली महानगरपालिका पाच ड प्रभागचे सहाय्यक आयुक्त श्री उमेश यमगर यांनी तत्काळ युद्धपातळीवर नाल्याचे चोकअप काढण्याचं काम सुरू केलं असून सुट्टीच्या दिवशी रविवारी देखील स्वतः उपस्थित राहून स्वच्छतेच्या कामाची पाहणी केली. संबंधित कर्मचाऱ्यांना त्वरित आणि प्रभावी कृतीसाठी निदर्शनं दिली गेली. याबाबत बोलताना श्री यमगर म्हणाले की, महापालिकेकडून प्रत्येक वर्षी घाण कचरा कलेक्शनसाठी कोट्यवधी रुपये खर्च केले जात आहेत. मात्र काही नागरिक आणि व्यावसायिकांकडून ओला सुका कचरा थेट नाल्यामध्ये टाकला जातो, ज्यामुळे नाले वारंवार तुंबतात. त्यांनी पुढे आवाहन केले की नागरिकांनी तसेच हॉटेल आणि दुकानदारांनी कोणताही कचरा नाल्यात अथवा गटारीत टाकू नये. आपला परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी जबाबदारीने वागावे ही काळाची गरज आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आपल्या भागात स्वच्छतेसाठी सजग असून नालेसफाईसह विविध उपाययोजना सातत्याने राबवत आहे. नागरिकांचा सक्रिय सहभाग आणि सहकार्य हाच स्वच्छ कल्याणचा आधार आहे. प्रतिनिधी Atish Ujjankar, Maharashtra news network, Kalyan.